प्रभू श्रीरामचंद्रांच्या अयोध्येत होत असलेल्या प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त मीरा भाईंदर आणि vasai virar शहर राममय झाल्याचं पाहायला मिळत आहे. सगळीकडे भगवमय वातावरण झालंय. मोठ्या संख्येनं लोक रामराज्य रथयात्रा, शोभायात्रा, पालखी मिरवणूक, bike rally काढून रामनामाचा जप करत आहेत. मीरा भाईंदरमध्ये शिवसेनेच्या वतीने भव्य अशी bike rally काढण्यात आली होती. यावेळी अनेक रामभक्तांनी आपल्या मोटरसायकलला भगवा झेंडा लावून शहरभर रॅली काढली. तर भाईंदर पूर्व पश्चिम या ठिकाणी भाजपचे माजी आमदार नरेंद्र मेहता यांनीही राम रथ यात्रा काढली होती. यात अनेक लहान मोठे, महिला आणि वृद्ध नागरिक रामधूनमध्ये नाचताना दिसत होते. आज सर्व पक्षीय कार्यक्रम देखील ठेवण्यात आले होते. भाईंदर उत्तन येथील आमचं घर स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी श्रीराम, सीता, लक्ष्मण आणि हनुमानाची वेशभूषा केली होती. तसेच शाळेतील मुलांनी जय श्रीराम लिहिलेली मानवी आकृती बनवून प्रभू रामांना अनोखी मानवंदना दिली. येथे vasai virar शहरातही काल दिवसभर राममय वातावरण पाहायला मिळालं. vasai पूर्वेतील 150हून अधिक जुना विरारच्या खानिवडे गावातील श्रीराम मंदिरापासून गावभर शोभायात्रा काढली गेली होती. यात हजारो गावकरी सहभागी झाले होते. तर विरारच्या आगाशी येथेही प्रभू श्रीरामचंद्रांची पालखी काढली होती. संपूर्ण विरारमध्येही राम पालखीची वाजत गाजत हर्षोल्लासात मिरवणूक निघाली होती. काल दिवसभरात vasai virar आणि मीरा भाईंदर शहरात अभूतपूर्व उत्साह पाहायला मिळाला.